हा गोविंदा पथक 96 वर्ष झालेले आहेत. किती? 96 वर्ष झालेले आहेत. पण मी 7 ते 8 वर्ष झालेले आहे. हा बारका मुलगा आणि एक दीदी या दोघांवरती डिपेंड आहे. काय कुठे थर चढायचे या यांच्यावरती डिपेंड आहे. तर यांच्यामुळे आमचे थर लागणार, त्याच्याशिवाय थर लागू शकत नाही. आणि ह्या वर्षी आम्ही पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा आम्ही 8 थर लावायचा प्रयत्न करत आहे. तू किती वर्षापासून चढते ते सांग.
चार, चौथा वर्ष. चार वर्ष.
दीदी किती वर्ष झाले?
4 वर्ष.
हां बाबू, किती वर्ष झाले तू चढतो? पहिलाच वर्ष आहे ना तुझं? हां. आणि आम्ही कायद्याच्या नियमाने 14 वर्षाचे मुले चढवतो. कायद्याला आम्ही हे करत नाही. दीदीचं वर्ष 14 वर्ष पूर्ण आहे, दीदीचं वर्ष 16 वर्ष आणि या बाबूचं वर्ष 14 वर्ष.
थर लावले.
मागच्या वर्षी 7 थर लावलेले आणि त्याच्या पण मागच्या वर्षी 7 थर लावलेले आणि त्याच्या पण मागच्या वर्षी 7 थर लावलेले. पण या वर्षी आम्हाला हे ध्येय आहे का आम्ही 8 थर लावण्याचा प्रयत्न पुरेपूर करणार आहे. किती चौक बंद असू दे, किती आयोजक तेवढे असू दे, आम्ही आयोजकांना काही बोलू शकत नाही. आयोजक आपली हंडी लावणार आहेत हे आपल्याला मान्य आहे आणि आयोजक हंडी लावणार आहे हे आपल्याला माहिती आहे. त्या हिशोबाने आम्ही आमचे आमचे एकच आव्हान आहे का फक्त आहे ना सेफ्टी बेल्ट फक्त आम्हाला द्या. कारण की मुंबईला जसं सेफ्टी बेल्ट असतो, जसं ठाण्याला असतो, मुंबईला असतो, सेफ्टी बेल्ट म्हणजे काय माहिती आहे का, जसा जो वरचा गोविंदा असतो त्या हिशोबाने त्याला एक रोप द्या का, म्हणजे असा खेचला पाहिजे, त्यांना खेचला पाहिजे. म्हणजे एक थर आमच्याकडं कसं असते, एक थर लावला म्हणजे थर झाला का त्याच्यानंतर रोपेने त्या पोराला सोडून देतात आमच्याकडं आणि नंतर बाकीचे थर खाली उतरतात, नाही तर पडतात तरी पण रोपवे तरी पाहिजे आम्हाला. त्या हिशोबाने तुमचा गोविंदा पथकाने आम्हाला एक सेफ्टी पाहिजे.